नमस्कार. जानकी आणि ऋषिकेशला शेवटी लताबाई मिळालेल्या असतात. लताबाई भेटल्यानंतर शेवटी लताबाई सर्व काही जानकी आणि ऋषिकेशला सांगत असतात. ते ऐकल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लताबाई सर्व काही सांकेतिक भाषेमध्ये जानकी आणि ऋषिकेशला सांगत असतात. ते ऐकल्यानंतर ते दोघंही हादरतात आणि स्वतःशीच म्हणतात, हे सर्व काय आहे? हे असं कसं काय होऊ शकतं? खरं तर मलाच कळत नाही. ऐश्वर्या एवढ्या खालच्या थराला जाऊ शकते. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्याला तर मी आता सोडणारच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देवळातून जानकी आणि ऋषिकेश लताबाईंना घरी घेऊन आलेले असतात. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या तिच्या बेडरूममध्ये असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी जानकी अगं या तुला कुठे सापडल्या? तेव्हा लगेच जानकी मोठ्याने बोलते, आई सांगते ना मी, जरा धीर धरा, मी सर्व काही सांगणार. आणि जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि मोठ्याने ऐश्वर्या आत येऊ का असं विचारते. तेव्हा मात्र ऐश्वर्या हसायला लागते आणि मोठ्याने बोलते, झालं झालं का परत तुझं? काय ना जानकी, तू उगाच फॉर्मॅलिटी करू नकोस, कारण कितीही फॉर्मॅलिटी केलीस तरीसुद्धा मी तुला ऐकणार नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, ही ऐश्वर्या तुझ्या कोणत्याच नाटकाला भुलणार नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती एवढा रागराग करताय? आणि तसंही ऐश्वर्या तुझ्या पापाचा घडा भरलाय, तू खाली चल. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तुझ्या तालावर नाचायला मी काही तुझे नोकर आहे का? तेव्हा मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं ऐश्वर्या, पुरे झालं, माझ्याशी या भाषेत बोललेलं मला चालणार नाही. आणि तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, एवढं लक्षात ठेवा. आणि त्या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं. तेवढ्यात जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला फरफटत फरफटत खाली घेऊन येते. जेव्हा ती ऐश्वर्याला फरफटत खाली घेऊन येते तेव्हा सुमित्रा आणि आजी हसत असतात. तेवढ्या जानकीने ऐश्वर्याला जोरात ढकललेलं असतं, तेही लताबाईंच्या पायावर.
त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, जानकी, आणि ती लताबाईंकडे बघते. तेव्हा लगेच जानकी मोठ्यांनी बोलते, पुरे झाला, माझ्याशी या पद्धतीने वागलेलं चालणार नाही ऐश्वर्या. ऐश्वर्या, तुझी सगळी नाटकं आता उघड होणार आहेत आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या ऋषिकेशनी जर का एखादी गोष्ट ठरवली तर तो गप्प बसत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश चांगलाच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, लाज नाही वाटली ऐश्वर्या? ऐश्वर्या, तू असं कसं काय वागू शकतेस? अगं स्वतःच्या स्वार्थासाठी तू जानकीच्या आईला लपवलंस. अगं जानकीच्या मनस्थितीचा तरी विचार केलास का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला कोणाच्याही मनस्थितीचा विचार करायची गरजच नाही, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी स्वतःचाच विचार करते. आणि खरं सांगायचं तर मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे बंद झालेला बरा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मीच हे सर्व केलं या यासाठी तुमच्याकडे ठाम असा पुरावा नाही. तेव्हा लगेच मोठ्याने लताबाई बोलतात, मी आहे ना, मी आहे पुरावा. हवं तर काहीही झालं तरी सुद्धा या ऐश्वर्यानेच मला किडनॅप केलं होतं, हिचीच मला भीती वाटत होती. ही बाई काही करू शकते याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र जानकी लताच्या सनसनीत कानाखाली मारते. जानकी म्हणते, बस झालं, आता हा विषय वाढवलाच नाही पाहिजे. खरं तर या विषयावर बोलणं म्हणजे चुकीचं आहे आणि मला हा विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश, काही झालं तरी या नराधमाला मी शिक्षा देणारच. हिच्यासारखी नराधम जर का आपण घरात ठेवली तर ऋषिकेश आपल्या घराला ही पोखरून काढेल. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, त्याची काही गरज नाही आजी, मी आहे ना, मी सगळं काही करेन, तुला काळजी करायची गरज नाही. आणि तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत असते.
ती ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, तू माझ्या आईला किडनॅप करून ठेवलंस म्हणूनही. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तू कधीच सुधारू शकत नाहीस, कारण मुळात तुझी लायकीच नाही आहे ऐश्वर्या. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि आत्ता तर मी तुला पोलिसांच्या ताब्यात देणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या सुमित्राजवळ जाते आणि सुमित्राला म्हणते, आई प्लीज प्लीज तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, आई असं नका करू. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आई, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? आई, तुमचा माझ्यावरतीच विश्वास असणार, कारण मी खोटं बोलत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी सौमित्र बोलतो, हो का? पण तुझ्या विरोधात तर आम्ही पोलीस कंप्लेंट केली ऐश्वर्या, आणि तुला तर शिक्षा मिळणारच. ऐश्वर्या, तुला शिक्षा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, तू हे सर्व केलं असशील तर तू हे माफ कर, सगळ्यांसमोर कबूल कर. ऐश्वर्या, तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, नाही आई, मला या जानकीच्या आयुष्यात कोणतंच सुख येऊ द्यायचं नाही, कारण या जानकीने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी, तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो घे, तू हिला खडी फोडायला पाठवलीस तरी माझी हरकत नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.